अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत मस्साजोग येथे आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज काँग्रेस पक्षातर्फे सद्भावना रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या ठिकाणी असंख्य अशा पब्लिक जमा झालेली आहे.
बोला.
साहेब नमस्कार. आज स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या यांना न्याय मिळवून देण्यासाठी आजची सद्भावनाची रॅली निघालेली आहे.
होय,
ती आपण कुठून आलात साहेब?
मी औरंगाबादहून आलो. माझं नाव प्राध्यापक एच एम देसरडा. मी अर्थशास्त्राचा अध्यापक आणि अर्थ शास्त्रज्ञ आहे आणि महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचा सदस्य होतो. केंद्राच्या आणि राज्य सरकारच्या अनेक समित्यांमध्ये काम केलं आहे आणि मला असं वाटतं की हे फार इथे जे बीडला घडलं ही अत्यंत अत्यंत माणुसकीला काळीमा माणुसकीला काळीमा लावणारी घटना आहे आणि तिची जेवढी जेवढा निषेध करावा, पण हे असं का घडतं? गुंडांची काही जात नसते आणि पैसा आणि सत्ता याचा माज इतका चढला की लोक काही करायला तयार आहेत आणि एका माणसाचा तो तुमच्या भ्रष्टाचाराच्या आड येतो, काय सत्य बाहेर येईल सगळं, त्याचं तुम्ही सरळ सरळ कोणाचं पटलं नाही म्हणजे ही काय, हा का कुठला कायदा आहे? रानटीपणा आहे. आणि याच्यामुळे खरं म्हणजे बीड जिल्हा कष्टाळू माणसांचा जिल्हा आहे, शेतकरी, शेतमजूर, आणि या जिल्ह्याची बदनामी झालेली आहे. आणि या नेत्यांना ज्यांनी याला जबाबदार आहे त्यांना लाज वाटली पाहिजे की ते अशा प्रकारचं कृत्य त्यांनी केलेलं आहे. म्हणून सत्य सत्तेचा माज हा आता उतरला पाहिजे आणि यांना यांची शिक्षा मिळाली पाहिजे.
साहेब, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जसे की संतोष देशमुख हत्या प्रकरण जे झालेलं आहे त्या कुटुंबाला आज न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या पक्षातर्फे, काँग्रेस पक्षातर्फे आज सद्भावना यात्रा निघालेली आहे. याचं नेमकं काय स्वरूप आहे?
तेव्हा आजची सद्भावना यात्रा ही काँग्रेस पक्षाचे आमचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ आणि कांग्रेस पक्ष यांनी पुढाकार घेतला, पण याला पक्ष स्वरूप आम्ही ठेवलेलं नाही. कुणी येऊन तो त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो. आणि याचा उद्देशच हा आहे की खरंच आज म्हणजे माझ्या जिल्ह्यासारखा चांगला जिल्हा मी तर समजतो माझा जिल्हाच चांगला आहे. माझी माणसं कष्टाळू आहेत, कधी आमच्या जातीवाद नव्हता आणि सामान्य माणसात तो नाही आहे, पण काही अपप्रवृत्ती ह्या सगळ्या सगळ्याच ह्याच्यात असतात, त्याला काय असं त्याला काही समाजाचा अर्थ नसतो. पण त्याच्यातनं ही जी हत्या घडली, अजून काही आपण बघता जिल्ह्यामध्ये काय काय चाललंय, तर त्याच्यामधनं समाजात मध्ये एकोपार ठेवा. पुढाऱ्यांनी निर्माण केलेले प्रश्न आहेत ते पुढाऱ्यांनाच बघ बघतील, त्याला कायदे आहेत, कायदा कायद्याचं काम करेल, पण आपली जी एकोप्याची वीण आहे ती उसवली नाही पाहिजे. आणि माझा विश्वास आहे की माझ्या जिल्ह्यातल्या सगळ्या समाजाची माणसं ही धार्मिक आहेत, संत परंपरेला मानणारे आहेत आणि कष्टाळू आहेत. आणि कष्टाळू माणसाला जात पात धर्म काही नसतो, तर त्याला फक्त आपण एक संधी द्यावी, प्लॅटफॉर्म द्यावी व्यक्त होण्याचा. कुणीतरी पुढाकार घ्यावा असं वाटत होतं लोकांना, पण तो कोणी घ्यावा, म्हणून आम्ही ठरवलं की आपण सगळे मिळून पुढाकार घेऊ. आणि त्याच्यामध्ये आज बघतोय आपण हजारोच्या संख्येने लोक सहभागी व्हायला लागले. गावागावामध्ये एक दुसऱ्याला एक वातावरण बदलण्याची प्रक्रिया निश्चित सुरू होईल आणि एक विश्वास येईल की जग दिसतं तसं नाही आणि दहा माणसं म्हणजे जग नाही. आपण सगळे आहोत, सगळ्या जाती धर्माचे आहोत, याच्यात एकोपा व्हावा हा त्याचा उद्देश आहे.